आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी विश्वासराव वरणकार तर उपाध्यक्ष गणेशराव भुते यांची अविरोध निवड. आमदार संजय कुटे यांच्या हस्ते सत्कार. संग्रामपूर येथील खरेदी विक्री सहकारी संस्थेवर आमदार संजय कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी परिवर्तन पॅनलचे 15पैकी 14 संचालक निवडून आलेले आहेत. याच पॅनलचे संस्थेवर एकतर्फी बहुमत असल्याने त्यांच्याच पॅनलचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या पदावर विराजमान झाले. आज सोमवारी अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक अविरोध पार पडली असून विश्वासराव वरणकर यांचे अध्यक्षपदी तर गणेशराव भुते यांची उपाध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली. अध्यक्ष उपाध्यक्ष पदाचे निवडणुकीसाठी सहाय्यक निबंधक निवडणूक अधिकारी कृपलानी यांच्या उपस्थितीत विशेष सभेचे आयोजन खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या सभागृहात करण्यात आले होते. सभेला सर्व नवनिर्वाचित संचालक उपस्थित होते. अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी प्रत्येकी एक एकच नामांकन अर्ज आल्याने अध्यक्ष उपाध्यक्षपदी अविरोध निवड झाल्याचे अध्यक्षाशी अधिकारी यांनी जाहीर केले. नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते काटेलधाम येथे दुपारी पार पडलेल्या भाजपच्या कार्यकर्ते मेळाव्यात करण्यात आला. या निवडणुकीसाठी खरेदी विक्री संस्थेच्या सभागृहात पार पडलेल्या विशेष सभेला सर्व नवनिर्वाचित संचालक उपस्थित होते. निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार संचालक मंडळाच्या वतीने पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आला. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.